शालेय शिक्षण घेणारे विद्यार्थी कधीकधी मजामस्ती म्हणून काहीही खेळ करतात. मात्र हे खेळ अनेक वेळा जीवावर बेतणारे ठरू शकतात. असाच एक प्रकार पिंपरी चिंचवड शहरातील महानगरपालिकेतर्फे चालवल्या जाणाऱ्या शाळेमधून समोर आलाय. पिंपरी शहरातील चिखली परिसरात असलेल्या एका शाळेत पाचवी आणि सहावी शिकणाऱ्या तीन मुलांनी एकमेकावर उभं राहून सिलिंग फॅनचं पातं वाकवत फॅन खराब केला. महापालिका चालवत असलेल्या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले प्राथमिक शाळेत हा प्रकार घडला. याबाबत महापालिका प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार 14 एप्रिल रोजी या शाळेतील मुलांना उन्हाळी सुट्ट्या जाहीर केल्यानंतर सगळी मुलं घरी गेली होती. मात्र ही खोड करण्यासाठी काही मुलं परत आली. त्यांनी एकमेकांवर उभं राहून वेगवेगळ्या वर्गातील तीन सिलिंग फॅनचे पाते वाकवून पळ काढला. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. दुपारी वर्ग बंद करण्यासाठी शाळेचे चपरासी आले तेव्हा त्यांना हा प्रकार दिसला. त्यांनी CCTV footage check केल्यावर हे कृत्य याच शाळेत शिकणाऱ्या तीन विद्यार्थ्यांनी केलं असल्याची बाब उघडकीस आली. शालेय वस्तूंच्या अशा पद्धतीनं नासधूस करणं गुन्हा ठरतो. मात्र घडल्या प्रकाराबाबत आपण मुलांच्या पालकांना बोलावून सक्त ताकीद दिल्याचं सांगत शाळेच्या प्राचार्यांनी या प्रकरणी अधिक बोलण्याचं टाळलं. मात्र अशी मस्ती करताना एखादा मुलगा पडला असता किंवा त्यांना पंख्यातून करंट बसला असता तर मोठा अनर्थ घडला असता. या विचारानं संबंधित मुलांच्या पालकांची चिंता वाढली होती. दरम्यान या सगळ्या प्रकरणानंतर आता तीनही मुलांनी आपल्या केलेल्या कृत्याची माफी मागितली असल्याची माहिती समोर येते.